नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी घरच्या घरी एकदम छान आणि मस्त शुद्ध सुगंधित असा सांबार मसाला केला आहे आणि विशेष म्हणजे हा सांबार मसाला करण्यासाठी घरातले साहित्य जास्त वापरले आहे, विकतचे फार कमी वापरले. जर मग घरच्या घरी स्वस्तात मस्त शुद्ध सुगंधित सांबार मसाला करता येत असेल आणि तोही अतिशय सोप्या पद्धतीने, तर मग विकतचा महागाचा आणि विशेष म्हणजे कदाचित भेसळ असलेला सांबार मसाला का आणायचा? हा एकदा करून ठेवला की 7 ते 8 महिने आरामशीर टिकतो. चला तर मग रेसिपी पूर्ण बघूया आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. या ठिकाणी मी सांबार मसाल्यासाठी लागणारं सर्व साहित्य वाट्यांमध्ये कटोऱ्यांमध्ये घेतलं. आता हे मी वजनी प्रमाणाने मोजून घेतलेलं आहे आणि अशा टेबल स्पून टीस्पूनने मोजून घेतलेलं आहे. आणि खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व साहित्याचं वजनी प्रमाण टेबल स्पूनने टीस्पूननेही सांगितलेलं आहे आणि रेसिपी करतानाही सांगणारच आहे. आता जर वजन काटाही नसेल आणि टेबल स्पून टीस्पूनही नसेल तर घरामध्ये असे चमचे असतात स्टीलचे पोहे खाण्याचे. आता मोठा चमचा असेल तर टेबल स्पूनसाठी घ्या, छोटा चमचा टीस्पूनसाठी घ्यायचा. आता याने साहित्य कसे मोजायचे? स्टीलचा चमचा जर घेतला तर शिगोशिग भरून घ्यायचा आणि टेबल स्पून जो राहतो तो सपाट घ्यायचा आणि याप्रमाणे पाहिजे. फक्त टीस्पून असेल तर तेही त्याच पद्धतीने मोजून घ्यायचे. या मसाल्यात टाकण्यासाठी उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ घेतलेले. त्याला कीड वगैरे लागू नये म्हणून पावडर लावलेलं असतं, त्यासाठी मी हे थोडंसं ओलसर कपडा करून पुसून घेतले. त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतले. आता हे थोडेसे किंचित ओलसर झाले तरी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. सर्वात पहिले धने भाजून घेऊ. या ठिकाणी मी 100 ग्रॅम धने घेतलेले आहे आणि टेबलस्पूनने सांगायचे झाल्यास 20 टेबलस्पून आहे. आता हे भाजत असताना कढई चांगली तापून घेतली, त्यानंतर गॅस एकदम कमी करून घेतला आणि कमी गॅसवर हे धने भाजून घ्यायचे. सतत हलवत राहायचे आणि जास्त जाळायचे वगैरे नाही, नाहीतर मसाल्याचा कडवट वास येईल. कमी गॅसवर सतत हलवून हे आपण 2-3 मिनिटं भाजून घेऊ. हलकेसेच भाजायचे आहे. 3-1 मिनिटं झाले, धने चांगले भाजले गेले. हलकासा यातून छान असा सुगंध यायला लागतो धने भाजल्याचा, तेव्हा समजून घ्यायचे धने भाजले गेलेले. जास्त डार्क वगैरे करायचा नाही, कलर वगैरे अति चेंज नाही करायचा आहे. आता हे धने मी खाली काढून घेते आणि अर्धा मिनिट किंवा कमी लागू शकतो किंवा जास्तही लागू शकतो, कारण कढई पतली घेतलेली की जाड घेतलेली त्यानुसार तो अर्धा मिनिट कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे हलकासा सुगंध यायला लागला की हे धने खाली काढून घ्यायचे. यात आता काळी मिरी टाकून देऊ. वजन सांगायचे झाल्यास 30 ग्रॅम आणि टीस्पून म्हणजे छोट्या चमच्यानं मोजले तर 8 चमचे भरले. त्यानंतर मोहरी घेतली 35 ग्रॅम आणि टीस्पूननं 8 टीस्पून. जिरे मोजून घेतले 8 टीस्पून आणि वजन सांगायचं झाल्यास 30 ग्रॅम. 2 टीस्पून ही मेथी घेतली आणि वजन सांगायचे झाल्यास 10 ग्रॅम. आता हे सर्व साहित्य टीस्पून म्हणजे छोट्या चमच्याने मोजून घेतलं, सर्व एकत्र केलं आणि कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. हलकंसंच भाजायचं हे सुद्धा. हे बघा, 2-3 मिनिटात हलकासा सुगंध यायला लागला म्हणजे समजून घ्यायचं भाजलेलं आहे. हे सुद्धा खाली काढून घेते मी आता.
आता कढईमध्ये उडदाची डाळ टाकून घेते 10 टेबलस्पून आणि वजन 125 ग्रॅम. त्यानंतर यात हरभऱ्याची डाळ टाकली, ती सुद्धा 10 टेबलस्पून आणि वजन 130 ग्रॅम. आता तांदूळ मोजून घेतले 10 टेबलस्पून आणि याचं वजन 132 ग्रॅम. आता टेबलस्पून म्हणजे मोठ्या चमच्याने मोजून घेतलं आणि वजन मात्र कमी जास्त झालेलं आहे. हे सर्व साहित्य छान असं जास्त वेळ भाजायचं आहे, खमंग खरपूस भाजायचं आहे, कारण यामुळं पीठ तयार होतं आणि पिठाला जास्त दिवस ठेवलं तर जाळाळं लागतं. ते जाळे आळे लागू नये, मसाला खराब होऊ नये म्हणून छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी किंचित थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त सतत हलवत राहते आणि छान असं एकत्र भाजून घेते. हे बघा, जवळपास 7-1 मिनटं झाले, कमी गॅसवर मी भाजून घेत आहे. कलर चेंज झालेला आहे, छान असा सुगंध येऊ लागला यातून, जसे आपण लाडूला वगैरे उडदाची डाळ भाजतो त्यातून कसा येतो त्याप्रमाणे. हरभऱ्याची डाळही छान भाजलेली आहे, तांदूळही छान भाजला गेला. आता मी हे सर्व साहित्य खाली काढून घेते आणि थंड होऊ देते. छान असं 7-1 मिनटं लागतात हे सर्व साहित्य भाजायला. कढीपत्त्याची पानं घेतली 35 ते 40. जास्त कढीपत्त्याची पानं टाकायची नाही, कारण आपण सांबार करतानाही कढीपत्ता वापरतोच, त्यामुळं अति नाही घ्यायचा. 35 ते 40 पानं भरपूर झाली. स्वच्छ धुवून घेतला. आता भाजून घेऊ आणि मीडियम गॅसवर भाजायचा कढीपत्ता, कमी गॅसवर नाही भाजत बसायचा, किंवा उन्हातही तुम्ही थोडासा वाळवून घेतला तरी चालतो. हे बघा, छान असा भाजला गेलेला आहे. आता कढीपत्ता भाजायला विशिष्ट टाईम नसतो, कारण किती तुम्ही ओलसर घेतला, किती सुकलेला घेतला त्यानुसार याचा टायमिंग कमी जास्त होतो. फक्त असं आहे बघा, मी जसा चुरा करते तसा चुरा होईपर्यंत, असं वाळलेल्या पानासारखं होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता मिरची भाजून घेऊ. मी या ठिकाणी गावरान मिरची घेतलेली आहे 70 ग्रॅम. आता तुमच्याकडे जर बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची असेल तर ती 100 ग्रॅम घ्या, कारण मी 70 ग्रॅम का घेतले तर मी यामध्ये बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकणार आहे 30 ते 35 ग्रॅम. आता तुमच्याकडे जर ही गावरान मिरची नसेल तर बेडगी मिरचीचं लाल तिखट किंवा काश्मीरी मिरचीचं लाल तिखटच घेऊ शकता 100 ग्रॅम. किंवा ही मिरचीचंही तिखट तुम्हाला घ्यायचं असेल तर अशा मिरच्या भाजायची अजिबात आवश्यकता नाही आहे. हे तुम्ही 70 ग्रॅम तिखट घ्या आणि बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरचीचं 30-35 ग्रॅम घेऊ शकता. म्हणजे अशा मिरच्या भाजत बसण्याची आवश्यकता पडणार नाही. मीडियम गॅसवर फक्त याला किंचित डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. हे बघ, किंचित डाग पडायला सुरुवात झाली. मी आता ही मिरची काढून घेते. अशी भाजल्यामुळे ही मिरची आपल्याला मिक्सरमधून काढायला सोपी जाते. आता मीठ भाजून घ्यायचं आहे. मीठ 2 टीस्पून घेतलं आणि वजन सांगायचं झाल्यास 15 ग्रॅम. मिठातला जो ओलसरपणा राहतो, पाण्याचा अंश राहतो, तो नाहीसा करायचा आहे आणि इतर सर्व साहित्य आपण त्यामुळेच भाजून घेतलेले आहे, त्यातलं पाण्याचा अंश नाहीसा करण्यासाठीच. जवळपास 2-1 मिनिटामध्येच कमी गॅसवर मिठातलं पाणी नाहीसं होऊन जातं. छान असं मीठ भाजल्या गेलेलं आहे. आता हे खाली काढून घेते.
सर्वात शेवटी भाजायचा आहे तो म्हणजे हिंग. मी या ठिकाणी हिंगाचं पावडर घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे खडा हिंग असेल तर खडा हिंग घेऊ शकता, त्याचा छान सुगंध येतो आणखी, पण माझ्याकडे तो नाही म्हणून मी हिंग पावडर घेतलं. आणि हे घेतलं मी 6 टीस्पून, वजन सांगायचं झाल्यास 22 ग्रॅम. आणि हा भाजत असताना गॅस बंद करून टाकायचा. जी गरम कढई आहे त्या गरम कढईवरच मी हा हिंग भाजून घेतला 1 ते 2 मिनिटं. गॅस बंद करून टाकलेला होता म्हणून सर्वात शेवटी भाजायचा. ही हिंग पावडरही मी खाली काढून घेते. आता या ठिकाणी मी सर्व साहित्य भाजून घेतलं आणि वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढलेलं आहे. आता या ठिकाणी फक्त लाल तिखट आणि हळद नाही भाजली. हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे 5 टेबलस्पून आणि वजन सांगायचं झाल्यास 35 ग्रॅम. हळद घेतलेली आहे 2 टीस्पून म्हणजे 2 छोटे चमचे आणि वजन सांगायचं झाल्यास 5 ग्रॅम. आता हे दोन्ही न भाजता बाकी सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे एक एक करून मी मिक्सरमधून काढून घेते आणि चाळून घेते. सर्वात पहिले मी धने बारीक करून घेतले आणि सर्वात शेवटी मिरची बारीक करायची. आणि सुरुवातीला ही जाड चाळणीने म्हणजे मी पुरणाच्या चाळणीने चाळून घेते, नंतर पिठाच्या चाळणीने चाळून घेणार आहे. सर्वात शेवटी मिरची बारीक करून घेतली आणि वजन तर हिचं 70 ग्रॅम आहे. टेबलस्पूनने मोजून घेतली तर 11 टेबलस्पून भरलेली आहे, म्हणजे मोठ्या चमच्याने मोजली तर. त्यानंतर हिंग, मीठ, हळद आणि जे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे ते या मिक्सरमध्ये टाकून घेतलं. आता हे फिरवून घेते. हे सर्व पुन्हा डबल मोठ्या चाळणीने चाळलं. आता हे जे वरती उरलेलं आहे हे मिक्सरच्या भांड्यात टाकून देते, हे एकत्र करून घेते आता हे सर्व चमच्याने. आणि आपल्याला पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, पण त्याआधी पुन्हा डबल याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असं एकत्रही होतं आणि बारीकही होतं. आता हे डबल मिक्सरच्या भांड्यात फिरवल्यामुळे एकत्रही होतं आणि बारीकही होतं. आणि त्यानंतर पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं. आता या ठिकाणी पिठाची चाळणी जी वापरलेली आहे मी ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, वाळून घेतलेली आहे, उन्हात नंतरच वापरली, त्यामुळं मसाला जास्त दिवस टिकायला मदत होते. जे मिक्सरचे भांडे वापरले ते सुद्धा स्वच्छ धुवून उन्हात वाळवूनच नंतर मसाला बारीक करायला घेतले. आणि हे सर्व बाकीचे भांडेही तसेच घेतलेले आहे. आणि बघा सर्वात शेवटी एकदम छान आणि मस्त सुगंध सुटलेला आहे, अगदी घरभर असा सांबार मसाला तयार झालेला आहे. आणि फार असा अवघड नाही आहे, अतिशय सोपा आहे. मी सर्व साहित्य अगदी व्यवस्थित सांगितलेले आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असेल, समस्या असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. आता हा मसाला जो आहे तो गरम असतो, मिक्सरमधून काढल्यामुळे थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर बरणीत भरून ठेवायचा. फ्रीजच्या बाहेर 3 ते 4 महिने आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर 7-1 महिने आरामशीर टिकतो हा मसाला. त्यामुळे नक्की करून बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि यानंतर कोणती मसाल्याची रेसिपी तुम्हाला बघायची हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.